मी जेव्हा शेती करतो तेव्हा आम्हाला तंत्रज्ञानाची खूप गरज पडते. आता नि- बदलता निसर्ग आहे, अनिश्चित बाजारपेठ झालेली आहे. आम्हाला आता सं तंत्रज्ञानाची गरज झालेली आहे, कारण की आपला आता जग स्पर्धेचं जग आहे. आपला शेतकरीसुद्धा तंत्रज्ञानासोबत जगासोबत चालला पाहिजे. त्या उद्देशानं आम्हाला जी एम जे तंत्रज्ञान आम्हाला दिलेलं आहे दोन हजार दोन तीनपासून, ते अजून अपडेट झालेलं नाही. आम्हाला याच्या पुढची तंत्रज्ञानाची गरज आहे. व्ही सारखं तंत्रज्ञान ह्या गोष्टी आम्हाला त्याची गरज आहे, कारण की शेतीमध्ये मजूर लेबरवर खूप मोठा खर्च होत आहे. त्याच्यासाठी जे काही जे काही खर्च काही कसा कमी करता येईल शेतीमधला, याच्यासाठी तंत्रज्ञानाची तंत्रज्ञानामुळे ते शक्य होते. आणि त्याच्यासाठीच आम्ही आज इथं नागपुरात तंत्रज्ञानाच्या मागणीसाठी जी एम तंत्रज्ञानाचा अपडेट किंवा पुढे त्याच्या पुढील तज्ज्ञ तंत्रज्ञान यासाठीच आम्ही आज इथं उपस्थित झालेलो आहे.
की माझी मागणी हीच आहे की नवीन जर तंत्रज्ञान बियाण्यामध्ये येत असेल, ज्यामुळे कापसाचं उत्पन्नात वाढ होईल आणि उत्पन्नात वाढ झाल्याने काय होईल की का कापसा आपल्याजवळ जे येणारं ह्या आहे उत्पन्न, म्हणजे उत्पादन उत्पन्न उत्पन्न जेव्हा आपल्या हातात येईल तेव्हा ते म्हणजे आपल्याला खर्चाला परवडेल. कापूस पीक हे खर्चाला परवडत नाही शेतकऱ्याला, वर्षभराचं पीक असल्यामुळे या महागाईच्या काळामध्ये, असंच म्हणणं आहे माझं.
मी माझं मुख्य पीक आहे कापूस आणि त्या त्या व्यतिरिक्त कलिंगड, केळी, काप तूर, सोयाबीन हे सुद्धा मी पीक घेत असतो. परंतु जेव्हा आपण विविध माध्यमावरून कळते की जगामध्ये जैवतंत्रज्ञानाचे अनेक प्रकारचे बियाणे उपलब्ध आहे, परंतु आज आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना ते उपलब्ध नाही आहे. त्याच्या विरुद्ध अनेक गैरसमजुती पसरवल्या जात आहे. जसे बीटी कपाशी चांगली की वाईट, परंतु मी बीटी कपाशीचा शेतकरी आहे. आज मी दोन हजार दोनपासून दोन हजार पंचवीसपर्यंत बीटी कपाशीची शेती करत आहो. मला कुठेही ते वाईट असं कधीच आढळलं नाही. माझी माझ्या कुटुंबाची तब्येत चांगली आहे, माझ्या शेतात असणाऱ्या जनावरांची तब्येत चांगली आहे. त्यानंतर माझी उत्पादकता वाढली आहे, कापसाचं प्रतसुद्धा वाढलेली आहे. एवढं चांगलं तंत्रज्ञानाबद्दल अवैज्ञानिक गैरसमजुती विविध माध्यमामध्ये माध्यमामध्ये पसरवल्या जात आहे असं आढळलं आणि ते गैरसमजुती दूर करण्यासाठी मी इथे आपणासमोर बोलत आहे.
की आपण ज्या जुन्या तंत्रज्ञानाला धरून चालत आहे त्याच्यासोबतच आलेल्या नवीन नवीन तंत्रज्ञानासोबतच आपण जर शेती केली तर आपलं उत्पन्न वाढवू शकतो आपण. आणि आपला जीवनाचा जीवन उंचावण्यासाठी आपल्याला एकच संधी आहे की ही आपण नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे. तसंच लागणारे खर्च, वाढणाऱ्या महागाईबरोबर आपण या जगाशी झुंजू शकलो पाहिजे. यासाठी फक्त आमची एकच मागणी आहे की हे नवीन तंत्रज्ञान आहे याचा उपभोग उपयोग सगळ्यांना करता यावा, याच्यासाठी मान्यता द्यावी. या अशा सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांसाठी माझ्याकडनं मागणी आहे.